सावरोली येथील दीडशेहून अधिक आदिवासी बांधवांचा शिवसेनेत प्रवेश, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचा करिश्मा. खालापूर तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या सावरोली ग्रामपंचायत हद्दीतील जवळपास एकशे पन्नासहून अधिक आदिवासी बांधवांनी शिवसेना उत्तर रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावण, सल्लागार गजानन पाडगे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, सह संपर्क प्रमुख अविनाश भासे, युवा सेना विधानसभा अधिकारी संपत हडप, कर्जत तालुका संघटक करुणा बडेकर, विभाग प्रमुख राजेश मेहतर, शिवसैनिक गुरुदत्त घोसाळकर, लक्ष्मण पासोटे, सावरोली महिला शाखा प्रमुख संचिता बारड, खालापूर तालुका युवा सेना उपअधिकारी अंकुर बामणे, युवती सेना तालुका अधिकारी भारती लोते आदी प्रमुखांसह शिवसेना युवासेना पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.